नमस्कार, मी रामदास खरे. गेली पंचेचाळीस वर्ष प्रकाशन व्यवसायात स्वतःची नाममुद्रा उमटवणाऱ्या ठाण्याच्या अनघा प्रकाशनतर्फे माझ्या स्मरण महाराष्ट्राचे निमित्त भटकंतीचे या सतराव्या पुस्तकाचे प्रकाशन येत्या म्हणजे पुढच्याच महिन्यात चौदा एप्रिल रोजी ठाण्यात होत आहे. याचा आनंद आणि समाधान शब्दातीत आहे. मागील वर्षी माझ्या कादंबरीचं प्रकाशन अनघातर्फे झाले होते. त्या पुस्तकास वाचकांचा अगदी अभूतपूर्व असा प्रतिसाद लाभला. त्यामुळे अनघा परिवाराचे मनापासून आभार. गेली अनेक वर्ष मी महाराष्ट्रात विविध ठिकाणी मुक्त भटकंती केली, विविध स्थळांना भेटी दिल्या, काही माहिती गोळा केली. त्याचे छोटेखानी सचित्र लेख लोकमत दैनिकात दोन हजार अठरामध्ये प्रकाशित झाले होते. आता त्यातील एकशे बारा निवडक लेखांचे सुंदर पुस्तक समस्त वाचक रसिकांच्या भेटीला येत आहे. ही खूप समाधानाची गोष्ट आहे. या पुस्तकात सर्व काही आहे. छत्रपती शिवरायांचे बलाढ्य झुंजार ऐतिहासिक किल्ले, प्राचीन दुर्गम लेणी, अभिजात कलेनं नटलेली सुंदर मंदिरं, कलात्मक भव्य वास्तू, वस्तुसंग्रहालय, अर्वाचीन कातळशिल्पे, विलोभनीय समुद्रकिनारे आणि खूप काही. अभिजात मराठी भाषेच्या अलंकाराने नटलेला माझा महाराष्ट्र श्रीमंत, स्वाभिमानी आणि कणखर देखील आहे. भटकंतीची आवड असणाऱ्या पर्यटकांना, विद्यार्थ्यांना आणि वाचक रसिकांना हे पुस्तक एखाद्या वाटाड्यासारखे उपयोगी पडेल. हे संग्रह पुस्तक सगळ्यांच्या संग्रह हवेच. पुन्हा एकदा अनघा प्रकाशनचे आभार. धन्यवाद.